आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
जांबमुनी मोची समाजाचे कुलदैवत श्री आदी जांबमुनी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आयोजित करण्यात येणारी रथोत्सव मिरवणूक गेल्या तीस वर्षापासून समाजाचे धर्मगुरू वैकुंठवासी अ भ प गुरुदास तोडमे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली समाजातील ऐक्य, एकोपा व सामाजिक परिवर्तनाच्या उद्देशाने मोठ्या श्रद्धा व उत्साहात साजरी केली जात आहे. याच परंपरेनुसार रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रथोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रथोत्सव मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष श्याम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली तसेच शहर जिल्हा जांबमुनी मोची समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे व युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे यांच्या सहकार्याने रुपाभवानी मंदिर येथून सकाळी नऊ वाजता ज्योत रॅली काढण्यात आली. या ज्योत रॅलीत समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला असून परिसर भक्तिमय व उत्साहपूर्ण वातावरणाने भारावून गेला होता.
गुरुदास तोडमे महाराज की जय. गुरुदास तोडमे महाराज की जय.
जय मातिका, जय मातिका, आदि जामुनी महाराज की, आदि जामुनी महाराज.
श्री आदी जांबमुनी रथोत्सव समितीच्या वतीनं आज ज्योत रॅलीचा प्रारंभ रूपाभवानी मंदिर येथून सोलापूर शहराचे लोकप्रिय सराफ असोसिएशनचे प्रमुख सन्माननीय नारायण पेटकर साहेब, त्याच पद्धतीने युवा उद्योजक सन्माननीय सुमित पाटील यांच्या शुभ हस्ते ज्योत रॅली कार्यक्रमास प्रारंभ झालेला आहे. गेले एकोणतीस वर्षापासून जांबमुनी मोची समाज सेवा मंडळाच्या वतीनं समाजचे धर्मगुरू आदरणीय हबप तोडमे गुरुजी महाराज यांच्या मार्गदर्शनानुसार अखंडपणे ही ज्योत रॅली आम्ही काढत आहोत.
जांबमुनी मोची समाजाचे कुलदैवत आदी जांबमुनी महाराज यांच्या जांबमुनी रथोत्सव आज या ठिकाणी ज्योत रॅलीच्या माध्यमातून आई रूपाभवानीच्या मंदिरात इथून दरवर्षी या ठिकाणी ज्योत रॅलीचा प्रारंभ आम्ही करत असतो. आज गेल्या एकोणतीस वर्षापासून हा आमच्या कुलदैवत ज्योत रॅली आम्ही या ठिकाणी साजरा करतो.
आज या ठिकाणी आदी जांबमुनी महाराजांच्या एकोणतीस एकोणतीसावा रथोत्सव कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले सुरेश नारायण पेटकर यांचे चिरंजीव, ज्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत करतात, मोची समाजावर अधिक प्रेम त्यांचा राहतो, असे माणिकराव नारायण पेटकर मालक, तसेच या ठिकाणी सुमित पाटील, शहर जिल्हा मोची समाज अध्यक्ष देवेंद्रअण्णा भंडारे आणि महाराष्ट्र प्रदेश सचिव नरसिंगण्णा आसादे, कुमार जंगडेकर, राजन्ना कोरे, शहर जिल्हा संघटनेचे जनरल सेक्रेटरी सिद्धरामण्णा कामाटी, कुमार नंदा, हनुमंतू साहेबळू, मोहन जंगम, अंबादास मोतेकर, आनंद भंडारे सर्वांनी या ठिकाणी या ज्योत ज्योत रॅलीस उपस्थिती दिली राहिल्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचा मी मनापूर्वक आभार मानतो आणि थोड्याच वेळात या ज्योत रॅलीचं मार्गस्थ होणार आहे. ही मो ज्योत रॅलीचा मार्गस्थ रूपाभवानी मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक तिथून सर्व महामानवांना अभिवादन करून हा ज्योत आपल्या मा मार्गस्थ होणार आहे आणि समारोप जांबमुनी भवन, हुडको, सोनीनगर या ठिकाणी होईल. आणि सर्वांना पुनश्च या ठिकाणी येऊन उपस्थिती एवढ्या थंडीत देखील तुम्ही सहभागी नोंदवला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे आणि मी अध्यक्ष या नात्याने सर्वांचा आभार मानतो.
जांबमुनी महाराज.
बोलो आदि जांबमुनी महाराज की.